साहेब, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ताई, खूप खूप शुभेच्छा. आहेच केपचं वैभव म्हणून आपण त्यांना ओळखतोच, परंतु कलाकारांच्या पण पाठीशी सदैव ज्यांची शब्बासकीची थाप असते आणि ते सदैव कलाकारांच्या पाठीशी उभे असतात, असे आमचे आदरणीय मुंबई इनामदार यांना मी अशी विनंती करतो की आपण आपले दोन शब्द या ठिकाणी
मांडू.
आज या ठिकाणी विश्वगामी पत्रकार संघ पुरोगामी आणि कला क्रीडा विश्व संघटन यांच्या मार्फत आज या ठिकाणी माझा व बनसोड मॅडमचा या ठिकाणी जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व कलाकार, डॉक्टर असतील, पोलीस साहेब असतील, सगळे या ठिकाणी माझे सहकारी असतील, आमच्या महिला भगिनी असतील, आमचे सादेक याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे पवन बनसोड असतील, आमचे इनामदार साहेब असतील, सगळे या ठिकाणी जमलेले उपस्थित म्हणजे पत्रकार बांधव सगळे. तर आज या ठिकाणी आम्हाला थोडं या घटनेमुळे खूप समाधान आहे की आज इंटरनॅशनल लेवलच्या विद्यापीठानं भारतातील जे समाजाची उपयोगी कामं करतात, समाजाची सेवा करतात, जे सोशॉलॉजीमध्ये जे पदवी डॉक्टरेट घेतात ते पुस्तकं वाचून आणि प्रबंध सादर करून घेतात, परंतु खऱ्या अर्थानं या समाजाची सेवा मोडून उठून लोकात एकरूप होऊन जी सेवा करतात त्यांचे सुद्धा डॉक्टरेट झाली पाहिजे, त्यांना सुद्धा मानद पदवी भेटली पाहिजे आणि त्यांच्या सुद्धा कामाची दखल घेऊन त्यांच्या पाठीवर थाप पडली पाहिजे. अशा प्रकारचा उदात्त हेतू घेऊन मेक्सिकोच्या एलसा या विद्यापीठानं हा निर्णय घेतलेला आहे. आणि प्रत्येक वर्षी 20-22 लोकांची या देशामधून निवड करतात आणि ते रिझ्यूम मागून घेतात आणि त्या पद्धतीनं त्यांचं खरंच काम आहे का या पद्धतीची त्यांची टीम त्या ठिकाणी सर्वे करते आणि त्यातून ते अप्रुव्हल घेऊन आपल्याला एक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी सगळ्याला ते पदवीदान समारंभ या ठिकाणी करतात. आता ज्यावेळेस त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहिलो, उपस्थित राहिल्यानंतरचं जे आमची मनाची स्थिती होती किंवा जे आमचं एक ॲटिट्यूड होता ते वेगळा होता. आणि ज्यावेळेस ऍक्च्युअली ते ॲप्रॉन घालून, ते टोपी घालून ज्यावेळेस आम्ही पदवी घ्यायला गेलो डॉक्टरेट घ्यायला गेलो तर त्यावेळेची एनर्जी, त्यावेळेच आमच्या मनाची स्थिती किंवा आमच्यातलं ॲटिट्यूड ही वेगळा होता. ही त्या ठिकाणचा फरक त्या ठिकाणी आम्हाला जाणवला आणि ती नोटेड होता. म्हणजे आमच्या हालचालीवरून म्हणा किंवा चेहऱ्यावरून म्हणा, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला जाणवत होत्या की आज आपण 20 वर्ष 25 वर्षापासून या समाजाची सेवा आपण करतो आणि त्या सेवा करण्याची कुणीतरी समाजानं तर दखल घेतलेलीच आहे. वेळोवेळी आमच्यावर आज शून्यातला माणूस असेल, रुपयाचा माणूस असेल, गोरगरीब जनतेतला कुठलाही घटकाचा माणूस असेल, ती आमची दखल घेतोच आणि ते आम्हाला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आमचं समाधान किंवा सन्मान करण्याचा प्रयत्न करतो. पण एक इंटरनॅशनल लेवलवर, नॅशनल लेवलवर सुद्धा आमचा सन्मान होऊन आम्हाला त्याबद्दल त्यांची शब्बासची थाप आमच्या पाठीवर पडली आणि आम्हाला डॉक्टरेट ही पदवी त्यांनी दिली. आणि जेणेकरून आम्ही समाजसेवक आहोत किंवा समाजसेवा केली की आमच्या नंतर सुद्धा मुझको मेरे बाद जमाना ढूंढेगा, त्या पद्धतीनं जीवन के साथ भी और जीवन के बाद भी. म्हणजे उद्याच्याला आज हयात असेपर्यंत आम्ही डॉक्टर हारून इनामदार, डॉक्टर सीता बनसोड येणार आहे. पण आमच्या नंतर सुद्धा ज्यावेळेस नाव कुठं उच्चारलं जाईल त्यावेळेस ती पदवी आमच्या नंतर सुद्धा ती आमच्या कामी येणार आहे. आमच्या नंतर सुद्धा आम्हाला त्या नावानं ओळखलं जाणार आहे. म्हणजे हा पद्धतीचा सन्मान त्यांनी या ठिकाणी केला. आता आपण समाजसेवेमध्ये काम करीत असताना पाहतो की हे आपलं शहर, आपलं गाव एक बाग आहे. आणि त्या बागाचे आपण माळी आहोत. माळ्याचं काम काय असतं? त्या बागाची सेवा करायची, त्याला वेळोवेळी पाणी टाकायचं, खत टाकायचं, त्याची सेवा करायची, पालापाचोळा उचलून फेकायचा, तिथं कोणतं झाड एखादं फुल मुरजलंय का ती बघायचं, एखादं झाड मुरजलंय का ती बघायचं. ती सेवा करण्यासाठी आपण केज शहराचे माळी आहोत. आणि या विविध संघटना, विविध समाज, विविध टप्प्यातली लोक त्या बागातले एक सुंदर फुल आहे आणि ह्या फुलाची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे. जर त्या बागातले 2-5 फुलं जरी कोमजले तर त्या बागाचं पावित्र्य असेल, त्या बागाचं सौंदर्य असेल, ती कोमजल्याशिवाय राहत नाही आणि त्या माळ्याच्या मनाला दुःख झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याला कुठेतरी आपल्या कर्तृत्वाला कुठेतरी आपण कमी पडलो ह्याचं दुःख त्याच्या मनाला नेहमी राहतं. म्हणून आमची भूमिका काय असते किंवा केज शहरात विविध संघटना आहेत, विविध जाती धर्माचे लोक आहेत, विविध रंगाची फुलं आहेत, ते प्रत्येक रंगाचं फुल ही उमजलं पाहिजे, ती फुलून दिसलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला कुठल्या झाडाला पाणी कमी पडलं नाही पाहिजे, कुठल्या झाडाला फवारणी कमी नाही झाली पाहिजे, कुठल्या झाडाखाली पालापाचोळा नाही झाला पाहिजे, कुठल्या झाडाला रोगराई झाली नाही पाहिजे, या सगळ्याची काळजी घेणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि उपरवाल्याचे करमसे और परमेश्वराच्या कृपेनं आम्ही त्याच्यामध्ये कुठं कमी पडत नाही, हे आम्हाला मनोमनी समाधान आहे. आज आमच्या मुळे मॅडम असतील, एक सामान्य कुटुंबात, पण त्यांच्या सुद्धा मनातून काय भाषा आली किंवा आम्ही आल्यापासून साहेब आहेत तोपासून आमच्या प्रत्येक अडी अडचणीला बरोबर राहायचं. त्या भागात तुम्ही राहतो तिथे काही विषय नव्हता. असे कित्येक भाग आहेत केजमधले की ज्या भागामध्ये नवीन लोक आले तिथं जायला रस्ता नव्हता, नीट पाणी नव्हतं, हे नव्हतं. पण आम्ही अजून परिपूर्ण झालो नाही, परंतु आम्ही इमानदारीनं त्याला परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न करतो. आज असे किती रस्ते जिथून तुम्हाला नीट चालता येत नव्हतं, विद्यार्थ्याला जाता येत नव्हतं, लाईटीचं होतं, सौंदर्यात भर पडण्याचं होतं, असे अनेक प्रश्न घेऊन या केजच्या पुरोगामित्वाचा प्रश्न होता. आज कुठलाही हेवादावा न ठेवता, आता काल आम्हाला सर्व गणेश मंडळाने यावर्षीपासून समजा तिने मंडप पूजन असेल किंवा त्यांचं शेड पूजन असेल, म्हणजे सुरुवातीचा कार्यक्रम ठेवला आणि त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या सन्मानानं बोलवलं, आमचा मान सन्मान केला, आमच्या शब्दाला किंमत दिली. म्हणजे या अर्थानं म्हणजे प्रत्येक समाजाचा माणूस तिथं मुस्लिम असेल, दलित असेल, हिंदू असेल, मराठा असेल, वाणी असेल, तेली, साळी, कोळी, माळी, सगळ्या समाजाची तरुण वर्ग त्या ठिकाणी जर आम्हाला सगळ्याला तेवढ्या सन्मानानं बोलवीत असेल, म्हणजे आमच्या शहराची पुरोगामित्वाची रचना किती मजबूत आहे ह्याचा त्या ठिकाणी उल्लेख होतो. तर त्या पद्धतीने ही आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ज्या पद्धतीनं हा किल्ला मजबूत केला, त्याचं एक एक दगडाचं संरक्षण करायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्याला मिळून करायचं असतं. आणि सगळ्या तुमच्या आमच्या सगळ्यांची जिम्मेदारी आहे. फक्त एवढंच आहे की आपले आपले मार्ग वेगळे आहेत. कुणी पत्रकारितेतून करतो, कुणी आपल्या गायनातून करतो, कुणी आपल्या समाजसेवेतून करतो, कुणी एखाद्या संघटनेतून करतो, कुणी वेगवेगळ्या ह्याच्यातून करतो. म्हणजे आपल्याला उद्देश सगळ्याचा एकच आहे. तुम्हाला गायचं म्हणजे तुम्हाला स्वतःला आनंद मिळण्यासाठी नाही गायचं, माणसाची आहे, पण त्या माणसाच्या गर्दीत माणुसकी आणि माणूस शोधणं हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा आहे. दुसऱ्याचं जर यश असेल ती यश बघून ऐकून मला समाधान झालं पाहिजे, दुसऱ्याचं दुःख बघून माझं हृदय हेलावलं पाहिजे, दुसऱ्याच्या ह्याला मी कुठेतरी कामी आलं पाहिजे. असलं हृदय घेऊन जगणारी माणसं आज बोटावर मोजणे एवढीच शिल्लक राहिली आहे. आणि ती माणसं आहेत म्हणून या समाजाची रचना, ही समाजाची माळ, ही समाजाचं सगळं कार्य ही व्यवस्थितपणे चालू आहे. ज्या दिवशी हे सगळं, कारण तुमच्या ताटात जर असेल, माझ्या बाजूला वैरागी साहेब बसले, वैरागी साहेबाच्या ताटातली भात संपला, माझ्या ताटात शिल्लक राहिला, तर मी माझ्या हातानं माझ्या ताटातलं त्यांचं टाकायची किंमत फक्त माणसात आहे, मानवात आहे. जनावर जर दोन बांधले आणि एकाची पिंडी संपली, दुसऱ्याची शिल्लक राहिली, तर त्या ठिकाणी त्यांना ती टाकता येत नाही, म्हणूनच त्यांना जनावर म्हणायचं. आणि आम्ही एकमेकाची काळजी घेऊ शकतो, आम्ही एकमेकाच्या कामी येऊ शकतो, म्हणून आपल्याला माणूस म्हणायचं. आणि त्याचं खऱ्या अर्थानं जगण्याचं सार्थ जर आपल्याला होत असेल, जिओ तो ऐसे जिओ जिसे जिंदगी भी याद करे, जिओ तो ऐसे जिओ जिसे जिंदगी भी याद करे, मौत भी मांगे भीख तुमसे जीने की फरियाद करे.
अशा पद्धतीनं माणसाने जगलं पाहिजे आणि ते जगणंच खऱ्या अर्थानं सार्थक होतं. काय तर या ठिकाणी चंदनापरी झिजावे कीर्ती रूपी उरावे. तुमची जरी आयुष्यभर तुम्ही चंदनासारखं झिजलात तर तुमची कीर्ती मागे राहायला पाहिजे आणि त्या कीर्तीच्या जोरावर तुम्ही शेकडो वर्ष या समाजाच्या मनावर, गावच्या मनावर आणि लोकांच्या मनावर राज्य केलं पाहिजे, तरच त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपलं जीवन सार्थ झाल्याशिवाय राहत नाही. कारण जीवनामध्ये आल्यानंतर ज्यावेळेस आपण जन्मतो त्यावेळेस आपली कोरी पाटी असते, परंतु त्या पाटीवर चांगल्या पद्धतीचं लिहिण्याचं काम आयुष्यभर तुम्हाला करावं लागतं आणि ते काम तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून एकमेकांच्या बरोबर राहून आपण सगळे मिळून या केजच्या नगरीसाठी, या समाजासाठी, या देशासाठी आणि आपल्या आयुष्याच्या पाठीवर काहीतरी कोरलेलं आहे आणि ते लिहिण्यासाठी आपण आपलं आयुष्य पूर्णपणे व्यतीत करूया. आणि ईश्वरचरणी एकच प्रार्थना करतो, अल्लाहच्या दरबारी एकच दुआ करतो की मदीनेवाले के सदके में आम्हाला आपल्या पद्धतीनं आणि लोकांसाठी, या समाजासाठी, या गावासाठी जगण्याची परमेश्वर आम्हाला शक्ती देवो आणि तुमचं आमचं प्रेम अशाच पद्धतीनं द्विगुणित होत राहावं. तुम्ही आमच्या कार्याची दखल घेऊन आज या ठिकाणी छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल हे सत्कार आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण आमच्या घरातल्या लोकांनी हा केलेला सत्कार आहे, याचं मोल कुठेही होऊ शकत नाही. म्हणून मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच तुमचं आमचं प्रेम अबाधित राहावं, एकमेकाच्या पाठीवर हात टाकून आपण हातात हात घालून या उद्याच्या भविष्यासाठी आपण जगावं, एवढीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
खूप सुंदर साहेब आपण आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि यानंतर आपले दुसरे सत्कार मूर्ती आदरणीय सीताताई बनसोड. जशी म्हण आहे की घार फिरे आकाशी चित्त तिचे पिलापाशी, ताईंचं सदैव आमच्यावरती लक्ष असतं. आपल्या माझ्या पूर्ण कलावंतांवरच नाही तर पूर्ण जे आपल्या या केज शहरातील नागरिक असतील किंवा कुठलं कार्य असेल, कुठलं एखाद्या वार्डातलं काम असेल, तर सर्व काही अगदी जातीनं पाहण्याचं काम आदरणीय ताई साहेबांच्या माध्यमातून होत असतं. यानंतर मी ताईंना अशी विनंती करतो की ताई आपण आपल्या थोडंसं मार्गदर्शन आम्हाला करावं आणि
आज मलाही आनंद होते डॉक्टर म्हणून तुमच्या पुढे उभा राहायला आनंद होतोय ना. तर आज हा जो काही घरचाच सत्कार म्हणून म्हणजे माझ्या कुटुंबातले मी समजते, पुरोगामी पत्रकार संघ आणि कला क्रीडा विषय समितीच्या वतीने या ठिकाणी रेस्ट हाऊस या ठिकाणी माझा सत्काराचा म्हणजे आमच्या साहेबांनी माझा सत्काराचा कार्यक्रम घेतला आणि आम्ही डॉक्टरेट मिळवली म्हणून घेतला. तर त्यासाठी सगळ्यात प्रथम तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.
आता PhD किंवा डॉक्टरेट मिळवणं हे सोपं नाहीच आणि तेही प्रत्येक वर्षी भारतातून, कारण त्या ठिकाणी दिल्लीचे आणि सगळीकडून आलेले लोक होते, 20 लोकांनी तामिळनाडू, कर्नाटका, दिल्ली इथून आलेले लोक होते.
तामिळनाडू, कर्नाटक.
आणि त्यांचं जे काही सिलेक्शन होतं की त्यांच्या त्यांच्या समितीने जे काही त्यांचा क्रायटेरिया होता त्याच्यानुसार त्यांनी माहिती दिली आणि अप्रुव्हल आलं. प्रश्न असा आला की दोघांचंही आलं. <laughs> ते सगळ्यात महत्वाचं. अप्रुव्हल.